हिंदू मान्यतेनुसार महाभारत नावाच्या महाकाव्यात एक पात्र होतं, धृतराष्ट्र, जे अन्यायाची अनुभूती घेऊ शकत होतं, पण डोळ्यांनी तो अन्याय पाहू शकत नव्हतं. आणि त्याच्या आडून, आपल्या अंधत्वाच्या आडून धृतराष्ट्र आपल्या 100 अपत्यांना अनाचार अत्याचार करण्याचा परवाना, मूक आणि अंध परवाना संमती देत होता. या अंध असल्यानं काहीही पाहू न शकणाऱ्या धृतराष्ट्राचा एक सारथी होता, ज्याला दिव्यदृष्टीही प्राप्त झालेली होती. ती कशी आणि कशामुळं हे माझ्या वाचनात आलेलं नाही, तेव्हा तुमच्यापैकी कोणाला माहीत असेल तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर हा जो संजय होता तो आंधळ्या धृतराष्ट्राचं सारथ्य करायचा, सारथी होता त्याचा, त्याला इच्छित स्थळी न्यायचा. महालात असतानाही बऱ्याच गोष्टी संजयाच्या मदतीनं धृतराष्ट्र महाराज करत असायचे, जसं की द्यूत खेळणं, आपल्या दिव्य दृष्टीनं कुठं काय चाललंय ते घर बसल्या सांगणं, हे काम तर संजय करायचाच. धृतराष्ट्राची मजबुरी होती की ते डोळ्यानं अंध होते, त्यांना दिसत नव्हतं. पण आजकालच्या महाभारतात असेही धृतराष्ट्र आहेत की ज्यांना स्वच्छ दिसतंय, पण तरीही ते संजयाच्या दिव्यदृष्टीच्या आहारी गेलेले. महाभारतातल्या संजयाच्या भूमिकेत कसं होतं की त्याला दिव्यदृष्टीने जे दिसायचं ते तो महाराजांना शब्दात वर्णन करून हुबेहूब सांगायचा, किंवा ते जेव्हा नगरभ्रमण करत असायचे, होय धृतराष्ट्र दृष्टीहीन जरूर होते पण घर कोंबडे नव्हते, ते फिरायचे, नगरभ्रमण करायचे. तेव्हा संजय समोर जे दिसेल ते त्यांना समजावून सांगायचं. धृतराष्ट्र नावाच्या आंधळ्या माणसाची संजय ही काठी होती थोडक्यात. पण आधुनिक संजयाबद्दल काय बोलायचं, मला माहीत आहे की तुम्हाला आवडत नाही या संजयबद्दल बोललेलं, पण नाईलाज आहे, या संजयाचे उपद्व्याप हे जगापुढे मांडणं आवश्यक आहे म्हणून आजचा व्हिडिओ. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी. तुम्हाला एक कहाणी सांगत होतो. त्या दिव्यदृष्टीच्या संजयाची कहाणी आपल्याला माहीत आहे, पण तुम्हाला ना आज मी एका हत्तीची गोष्ट सांगतो ज्याचं नावही योगायोगानं संजय होतं. योगायोगानं बरं का. एका पराक्रमी राजघराण्याच्या फौजेत एक मदमस्त हत्ती पाळलेला होता. अतिशय महाकाय, अकराळ विक्राळ असा, त्याचे धारदार अनुकुशीदार सुळे आणि त्याच्या दगडासारखं जे गंडस्थळ पाहिलं की समोरच्या फौजेच्या मनात भीतीनं गाळण उडायची त्यांची. या संजय नावाच्या हत्तीच्या पायदळी जर कोणी तुडवलं गेलं तर चेपलेल्या कलिंगडासारखा त्याचा चेंदामेंदा व्हायचा. अशा या मदमस्त हत्तीला युद्धाच्या महत्त्वाच्या दिवशी राजाकडून यथेच्छ दारू पाजून फौजेच्या आघाडीवर उभं केलं जायचं आणि मग त्यावर बसलेला माऊत त्याला अंकुश टोचून बिथरवायचा आणि मग हा मदमस्त संजय हत्ती समोरच्या फौजेवर चालून जायचा. याच्या पायाखाली जो येईल तो चिरडला जायचा. शत्रुपक्षाचं मोठं सैन्यदळ न लढता मारलं जायचं आणि मोठ्या प्रमाणातलं सैन्यदळ हे न लढता हत्तीपासून दूर पळण्यात आणि आपला जीव वाचवण्यात व्यस्त व्हायचं. एकदा एका निर्णायक लढतीत या हत्तीला दिशा दाखवणारा माहूत गंडला. गंडला म्हणजे त्याने वर बसून चुकीची नस दाबली आणि हा संजय उलटा फिरला. तो आपल्याच सैन्याला चिरडत चिरडत पळापळ करू लागला. राजानं आपल्याकडे एक अमोघ अस्त्र म्हणून बाळगलेला हत्ती एक दिवस राजावरच उलटला. त्या मद्य प्यायलेल्या गजराजाला काबूत करणं शक्य नसल्यानं त्याची उतरेपर्यंत राजाचं 2/3 सैन्य पायाखाली चिरडलं गेलं होतं. समोरचा राजा हरता हरता जिंकला होता आणि या राजाला डांगीला पाय लावत परत आपल्या किल्ल्यात पळून येत लपून बसावं लागलं होतं. आता तो काय त्या किल्ल्याच्या बाहेर येतच नाही. आता तुम्ही लगेच या कहाणीचाही सध्याच्या परिस्थितीशी संबंध किंवा मेळ लावायला जाऊ नका. पंचतंत्रात किंवा चांदोबा चंपक सारख्या पुस्तकात वाचलेली साधीशी एक रूपक कथा होती. जास्त लोड घ्यायचा नाही लगेच. पण आपल्याला न आवडणाऱ्या नवसागरयुक्त ज्ञान पाजळणाऱ्या सुरमा भोपाली बाबांचं सध्या जे काही चाललंय ते यावरच्या दोन्ही जातकांमध्ये तुम्ही नक्कीच शोधलं असणार, मला खात्री आहे. महाराष्ट्रातही एक विद्वान संजय आहे, जो मातोश्रीच्या फौजेतला महत्त्वाचा सरदार आहे. हत्ती म्हणत नाही आहे मी. आता हा जो सरदार आहे त्यावर ED, CBI आणि ITच्या वतीनं काही केसेस दाखल आहेत. त्यातल्या पत्राचाळ प्रकरणाशी जोडलेल्या PNB घोटाळ्यातल्या काही रकमेचा लाभ यांना झाला आहे आणि त्या रकमेचं मनी लॉन्ड्रिंगही झाले असं यांच्यावर आरोप आहे. त्यामुळे यांना 103 दिवस आर्थर रोड जेलमध्ये राहावं लागलं होतं. तिथल्या सार्वजनिक शौचालयाच्या म्हणजे संडासाच्या रांगेत उभं राहायला जमत नाही अशी यांची तक्रारही आपण ऐकली होती. तर आर्थर रोडमधला नरकवास भोगून हे बाहेर कसे आले, तर यांना सत्र न्यायालयानं जामीन मंजूर केलेला आहे. हे निर्दोष मुक्त झालेले नाही आहेत, जामिनावर बाहेर आले. आता बाहेर येण्यासाठी यांना न्यायालयानं काही अटी शर्ती घातल्या होत्या, पण त्यांचं काहीच पालन ते करत नाही हे स्पष्ट दिसतंय. कारण त्यांनी काल परवा आपल्या साप्ताहिक सदरात म्हणजे सामनातल्या रोखठोकमध्ये यावेळेस न्यायालय आणि न्यायाधीशांनाच ठोकलंय. हे ज्या न्यायालयाच्या मेहरबानीनं आज बाहेर आले त्या न्यायालयांवरच हे घसरलेले आहेत. मित्रो, sanjay raut आपल्या लेखाचा समारोप करताना लिहितात, आधी तर भला मोठा लेख आहे, पण त्या लेखाच्या समारोपात ते लिहितात की सुलभ न्याय सर्वांचा अधिकार आहे असंही पंतप्रधान मोदी म्हणाले. पण न्यायव्यवस्थेचे सुलभ शौचालय झाले आहे आणि डब्यात नाणे टाकल्याशिवाय प्रवेश मिळत नाही व न्यायही मिळत नाही. घटनात्मक संस्था मोडीत काढून न्यायव्यवस्थेचे खाजगीकरण करणे ही श्रीरामांची प्रेरणा कधीच नव्हती. आज हिंदुस्थानी न्यायव्यवस्थेची उद्ध्वस्त बाबरीच झाली आहे. यातल्या सुलभ शौचालय या शब्दाबद्दल मला पहिल्यांदा बोलायचं आहे. 2-5 रुपयांचं नाणं गेटवरच्या त्या कळकट माणसासमोरच्या डब्यात टाकलं की तुम्हाला हलकं व्हायला आत येऊ दिलं जातं. म्हणजे सुलभ शौचालयाचं महत्त्व काय आहे?
सुलभ शौचालयात जायचं तर पहिलं नाणं टाकायला लागतं. हा मामला सशुल्क आहे. आत गेल्यानंतर काय होतं हे तुम्हाला वेगळं सांगायला नको, कुठली अनुभूती मिळते. अशा सुलभ शौचालयाची तुलना संजय राऊत न्यायालयाशी करतायत. अनेक जण म्हणतात आम्ही सामना वाचत नाही, आम्ही सामना वाचत नाही. पण तुमच्या लक्षात येत आहे का, सामना कोणीच वाचत नाही हे लक्षात आल्यावर हे संपादक महाशय काहीही लिहू लागले, कारण कोणी काय वाचत नाही ना, मग लिहा. पण त्यांचं स्वांत सुखाय चाललेलं लिखाण हे त्यांच्या अंगाशी आलेलं दिसतंय. तिकडे झारखंडच्या मुख्यमंत्र्यांची हेमंत सोरेन यांची वाजवली म्हणून यांना इकडे एवढा प्रचंड त्रास झालाय की त्या घटनेच्या अनुषंगानं त्यांनी आपला साप्ताहिक कॉलम खरडला. वड्याचं तेल वांग्यावर काढण्याच्या या उपराट्या प्रकाराबद्दल कोणी काहीच बोलणार नाही हे त्यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी या न्यायव्यवस्थेच्या मेहरबानीनं आपण जामिनाबाहेर आलेलो आहोत त्या न्यायव्यवस्थेवरच अत्यंत खालच्या दर्जाची भाषा वापरत टीका केलेली आहे. न्यायालय म्हणजे सुलभ शौचालय. कायच्या काय लॉजिक लावतो हा नटसम्राट, ज्याला आपण भांडूपचा सुरमा भोपालीही म्हणतो. अख्खा लेख वाचला तर मेंदूला झिणझिण्या येतील इतका मोदी द्वेष आणि भाजप द्वेष भरलेला आहे यातल्या शब्दाशब्दांमध्ये. शेवटच्या दोन ओळी तर डोक्यातच जातात. घटनात्मक संस्था मोडीत काढून न्यायव्यवस्थेचे खाजगीकरण करणे ही श्रीरामांची प्रेरणा कधीच नव्हती. तुम्हाला राम बरोबर आठवतात तो अशा वेळेला? आज हिंदुस्थानी न्यायव्यवस्थेची उद्ध्वस्त बाबरीच झाली आहे. न्यायव्यवस्था जर बाबरी असेल तर मग तिला उद्ध्वस्त करण्याची जबाबदारी उबाठा सेना घेणार आहे का? इथंही सोयीनुसार ही बाबरी मोदींनी पाडली, भाजपने पाडली असा गळा काढणार का? या लेखात बऱ्याच गोष्टी आहेत ज्या बहुतांश मराठी माणसांनी वाचलेल्या नाही आहेत. पण ज्या न्यायसंस्थेच्या विरोधात हे असली सुलभ शौचालयी गरळ ओकतात हे महाशय, त्या संस्थेशी संबंधित काही मंडळींनी राऊतांच्या या आगळीकीबद्दल मुंबई उच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस देवेंद्र उपाध्याय यांच्याकडे एक अर्ज दाखल केलेला आहे, ज्या त्यांच्या पराक्रमाचे पाढे वाचण्यात आलेले आहेत आणि एक युनिक मुद्दा मांडलेला आहे की जर संजय राऊत यांनी सगळेच सत्र न्यायाधीश हे भ्रष्ट असून आर्थिक व्यवहार करत निकाल देतात असा आरोप केलेला असेल तर याचा अर्थ संजय राऊत यांनीही त्यांचा जामीन मिळवताना कुठल्याशा सत्र न्यायाधीशाला पैसे दिलेले आहेत असा त्याचा अर्थ होतो. जर हे आरोप खरे असतील तर संजय राऊत यांची नार्को टेस्ट करण्यात यावी आणि त्यात सत्य उघड झालं तर राऊत यांचा जामीन तर रद्द करावाच, पण सोबत त्या पैसे घेऊन जामीन देणाऱ्या न्यायाधीशावरही कडक कायदेशीर कारवाई व्हावी. आणि जर का हे आरोप खोटे निघाले तर संजय राऊत यांच्यासह सामनाचे विश्वस्त म्हणून उद्धव ठाकरेंनाही अटक करण्यात यावी असं त्या अर्जात म्हटलेलं आहे. न्याय व्यवस्थेचे सुलभ धिंडवडे अशा या शीर्षकाखाली लिहिलेल्या या लेखाचे दूरगामी परिणाम संजय राऊत नावाच्या मदमस्त हत्तीला भोगावे लागणार असं दिसतंय, कारण इंडियन बार असोसिएशन या वकिलांच्या संघटनेनं ही तक्रार chief justice of Mumbai high court यांच्याकडे केलेली आहे. अनेकदा क्या होता है कानून क्या होता है कानून असं हातवारे करत, डोळे गरगरा फिरवत, प्रश्नचिन्ह उपस्थित करत भारतीय न्यायपालिकेला फाट्यावर मारणाऱ्या या संपादकाला कायद्याचा हिसका दाखवला जाणार आहे. असे विधानं केल्यानंतर यांचा जामीन तर रद्द होऊ शकतोच, सोबत खासदारकीलाही मुकावं लागू शकतं. आता हे उघड असताना आता न्यायपालिका यावर काय कारवाई करते, सरकार या प्रकरणात नेमकी काय भूमिका घेते हे पाहणं गरजेचं आहे. खरं तर sanjay raut हे अतिशय हुशार आणि बेरकी, मी नेहमी म्हणत आलो, अतिशय हुशार आणि बेरकी राजकारणी आहेत, हे माझं नेहमीचं वक्तव्य मी आज पुन्हा एकदा इथे करतोय. कारण त्यांनी या अशा लेखातून अशी टीका करून न्यायव्यवस्थेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं का केलंय, यामागे एक मोठं राजकारण आहे, एक मोठं गिमिक आहे. ते नेमकं काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा एकंदर या प्रकरणात तुम्हाला काय वाटतंय? sanjay raut नावाचा मस्तवाल हत्ती जो आता उलटा फिरलाय आणि उद्धव सेनेलाच आपल्या पायाखाली चिरडत संपवत सुसाट निघालेला आहे, या हत्तीला उद्धवजी आळा घालतील की न्यायपालिका त्यांच्यावरचे आरोप गांभीर्याने घेत त्यांचा जामीन रद्द करून परत आर्थर रोडला संपादक बनवून पाठवतील, काय वाटतं? कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.